नमस्कार रसिक हो, माझे नाव मयंक गजानन चौहान. मी चौदा वर्षाचा, आता नववी वर्गात शिकत आहो. मी Vishwabharati Vidya Mandir English medium school या शाळेत शिकतो. मला Anuradha Rajadhyakshaंच्या श्लोकची स्पर्धा फार आवडली. त्या स्पर्धेमधून म मी सहभाग केला आहे, ज्यात मला एकोणीस क्रमांकाचा श्लोक फार आवडला. मी तो तुमच्यासमोर सादर करतो. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. श्रीराम. तर मंडळी, याचा अर्थ असा होतो की आपण सत्तेच्या मार्गावर गेलो पाहिजे आणि असत्याच्या म्हणजे मिथ्येच्या मार्गावर गेलो नाही पाहिजे. जर आपण आज सत्य म्हटलं तर आपल्याला थोडी शिक्षा होईल, आपल्याला आपले आईवडील रागवेल, आपले टीचर रागवेल, पण आपण त्या दडपणापासून मुक्त होऊ. जर आपण खोटे बोललो तर आपल्याला ती शिक्षा दुप्पट तिप्पट सहन करावी लागेल. तर श्री समर्थ रामदास स्वामी या श्लोकातून हेच सांगतात की सत्य आपण स्वतःसाठी वापरावे आणि असत्य याच्या मागेही न लागावे. धन्यवाद.